जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज दसऱ्याच्या दिवशी टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय आपण जरा जाणून घेऊया. घोलप साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज 2 ऑक्टोबर दसरा, दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
तुम्हाला पण दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला बी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा साहेबाला.
धन्यवाद धन्यवाद. आज टोमॅटोला काय बाजारभाव आहेत?
टोमॅटो जवळपास 350 पासून 400, 425, 375 असे गेले चांगले माल. हलके माल आहे 300, 250, 275.
आजची आवक कमी झालेली आहे,
आवक आता कमीच राहील, पावसामुळे माल खराब झाले, आवक कमीच राहील.
काय बाजार वाढतील?
बाजार वाढतील, थोडे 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 वाढतील आता.
बाबा तुम्ही कुठून आले?
ते माल घेतात माल.
अच्छा, माल घेतात, व्यापारी आहेत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 2 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव आहे तेवढेच आहेत, बाजारभाव वाढत नाही, त्यामुळे शेतकऱ्याची नाराजी पाहायला मिळते. एक नंबरचा माल विक्रीला असतो परंतु बाजारभाव तसा मिळत नाही. भाऊ नमस्कार, कुठून आले?
संगमनेर तालुका.
संगमनेर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साव.
साव. काय भाव मागतायत? 4.5 मागतायत. तुमची काय अपेक्षा आहे?
नाही ना, देते नाही ना तेवढे. आता 350, 350.
आता कमी नाही मागतायत, पडून मागतायत.
हा.
हो घोलप साहेब, यांचं काय म्हणणं आहे का?
हे ना मागितले मी.
ते म्हणतात मग एका भावाने मागितलं, आता एका भावाने मागितलं.
ते ना त्यांचे कोकल गजरं होतं ना, ते गेलं मॉलला, त्याच्यामुळे घेतला मी.
अच्छा अच्छा अच्छा. हो, मग योग्य बाजार भाव लावा ना शेतकरी साहेब, तुम्ही पण थोडं समजून घ्या, शेवटी मार्ग काढा ना.
360 रुपये जाणार आहेत ते, काही नाही.
अच्छा, जाणार आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 2 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोला चांगला बाजार मिळतो. बांगर साहेब नमस्कार.
नमस्कार.
यंदाचं टोमॅटो सीझन कसं गेलं?
टोमॅटो आत्ताशी सुरुवात आहे साहेब.
अच्छा, सुरुवात आहे. आज कुठली व्हरायटी घेऊन आले?
आज पहिला तोडा होता. आज आर्यमान होती आणि साहो.
काय भाव गेले आज?
आर्यमान 370 आणि साहो 450.
आता तुम्ही दरवर्षी टोमॅटो करत असता, यंदाचा सीझन फेल गेला असं सगळे शेतकरी सांगतायत, तुमचा अनुभव काय?
हा, बरोबर आहे साहेब. साहेब काय झालं, आपल्या फक्त जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टी थोडी शेवटच्या टप्प्यात झाली. सुरुवातीला अतिवृष्टी नव्हती आपल्याकडे, परंतु बाकी ऑल ओव्हर महाराष्ट्रात जर तुम्ही बघितलं तर प्रचंड नुकसानी झालेली आहे शेतकऱ्यांच्या. आणि आता पाऊस उघडल्यानंतर टोमॅटोचा जो पाला आहे तो अत्यंत वेगाने खराब व्हायला सुरुवात होईल, त्याच्यामुळे क्वालिटी राहणार नाही. तर त्याच्यासाठी फवारण्या वगैरे घेणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या एरियामध्ये एक शेवटचा पाऊस जास्त झाला, परंतु नाशिक, संभाजीनगर किंवा इतर भागामध्ये प्रचंड नुकसानी झाल्यात आणि मला असं वाटतं की बाजारभाव एक 10 दिवसामध्ये बऱ्यापैकी चांगले वाढतील.
शेतकरी बांधवांनी सध्या टोमॅटोच्या बागासंदर्भात काय काळजी घ्यावी?
फवारण्या अत्यंत महत्वाच्या राहतील साहेब. आता बॅक्टेरियल ब्लाईट येईल, जर उष्णता, आता उष्णता राहील एक 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर ही उष्णतेचा महिना असतो हा. तर या दरम्यान पाऊस उघडेल. पाऊस उघडल्यानंतर सकाळी दव राहील आणि दव सकाळचा आणि दुपारची उष्णता पाला प्रचंड प्रमाणात खराब व्हायला सुरुवात होईल. त्याच्यासाठी जी वेगवेगळी बुरशीनाशक आहे, रिडोमिल असेल, कॅब्रिओटॉप असेल किंवा बॅक्टेरियल ब्लाईटसाठी कोसाईड 2000 किंवा स्ट्रेप्टोसायक्लिन अशा फवारण्या घेणं गरजेचं राहील. पाला जर सुरक्षित राहिला तर फळांना क्वालिटी राहील. त्या दृष्टीने पाला जपणं शेतकऱ्यांनी महत्वाचं आहे. टोमॅटोचा पाला वेगाने खराब होईल आता.
निश्चित यंदाच्या वर्षी टोमॅटोचं सीझन जरी कमी जास्त प्रमाणामध्ये बाजारभाव मिळत असला तरी सध्याची उन्हाळ्याची परिस्थिती पाहता किंवा पावसाळ्याचं प्रमाण म्हणजे समप्रमाण आहे. आता महिनाभर सकाळी ऊन असणार आणि त्याचा फटका शेतकरी बांधवांना देखील बसणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी औषध फवारणी करणं गरजेचं आहे, अशा प्रकारचं आवाहन प्रगतशील शेतकरी बांगर यांनी केलेलं आहे. आता या ठिकाणी आपण पाहतोय टोमॅटोची चांगली क्वालिटी असतानाही व्यापारी मात्र बघ्याची भूमिका घेतात. भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. गुरेवाडी.
पारनेर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ. काय भाव मागतायत?
ते 350 पर्यंत.
350 पर्यंत. कितवा तोडा आहे?
दुसरा.
दुसरा. एकरी खर्च किती येतो?
इथे लाख रुपये.
लाख रुपये. काय टोमॅटो मार्केटला सूचना?
काय स्वस्त नाही आता.
काय सूचना नाही. ते कारभार चांगला नाही का चांगला आहे?
चांगलं आहे.
चांगला आहे. तर तुला दसऱ्याच्या शुभेच्छा.
शुभेच्छा.
आपण पाहतोय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 2 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. सर नमस्कार, आज कुठली व्हरायटी घेऊन आले?
नाही, आपलं नाही, आपण व्यापारी.
असे तुम्ही व्यापारी आहे.
हा.
चला, काय भाव घेताय?
नाही, ते 300 350.
300 350. कुठली व्हरायटी?
हे मेघदूत.
आणि साऊ?
साऊला मार्केट जास्ती, साऊ 4 4.5.
साऊ थोडे बाजार वाढले का आज?
हा, साऊला आहे 4 4.5.
काय भविष्यकाळात बाजार वाढतील?
हा, एक 8-15 दिवसात नाही, 8-15 दिवसात सुधारतील बाजार.
15 दिवसात वाढतील. तर तुमच्या तोंडामध्ये साखर पडो. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
मी निमदरी.
निमदरी, जुन्नर तालुका.
हा, निमदरी.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ. काय भाव मागतात आज?
400 425.
400 425. टोमॅटो शेती परवडते का?
350.
टोमॅटो शेती परवडते?
नाही परवडत, खर्च लय भयंकर आहे.
खर्च खूप आहे.
भयंकर.
यंदाचा सीझन
काय नाही, बरोबर नाही. पावसामुळे फार बेकारी झालेली, माल एकदम खराब आहे.
बरोबर नाही. नवीन लागवड वगैरे?
आता नाही.
नवीन लागवड नाही.
नाही.
बर.
यंदाच्या वर्षी टोमॅटोचा हंगाम तोट्यामध्ये शेतकऱ्यांचा गेलेला आहे, त्यामुळे वर्षभराचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. शेतकऱ्यांना अपेक्षा असते टोमॅटोचे अधिकचे पैसे व्हावेत. नमस्कार दादा, कुठून आले? दौंड. कुठली व्हरायटी घेऊन आले? काय भाव मागतायत आज? 400 दिले. किती लागवड आहे? 2 एकर. एकरी खर्च किती येतो? मार्केट कमिटीला काय सूचना? चांगलं आहे. यंदाचा सीझन कसा गेला? पावसामुळे नुकसान झालं. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आपण पाहतोय टोमॅटोची आवक घटलेली आहे, त्या मानाने आज 50 एक रुपये बाजारभाव वाढलेले आहेत. आपल्यासोबत व्यापारी भाऊ आहेत. नमस्कार, आज तुम्हाला दसऱ्याच्या शुभेच्छा.
नमस्कार, तुम्हाला पण आणि सगळ्या शुभेच्छा.
काय टोमॅटोला बाजारभाव काय आहेत आज?
टोमॅटोला बाजार वाढ 10-20 रुपये जरा थोडं चढले.
साऊ,
साऊ चांगले माल 4-4.5, मेघदूत पण चांगले माल 3.5-4 पर्यंत गेले मॉलचे माल.
मेघदूत, आर्यमान
आर्यमान नाही आता, आर्यमान थोडं हलकं झालं.
108,
ते पण माल बघून ये, माल चांगले ते माल हे 300 पासून 400 पर्यंत चांगले मालाचे रेंज आहे.
नवीन व्हरायटी
नवीन वेळ सध्या तर हीच आहे आता, मेघदूत आणि 108.
मेघदूत आणि 108 चालू आहे.
108 चालू.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय नाही, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मालाची निवड चांगली करा, पैसे चांगले घ्या.
व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या टोमॅटोला सुद्धा चांगला बाजारभाव मिळवून द्या अशा प्रकारची अपेक्षा आहे. आताच एक गाडी टोमॅटोची विक्रीला आलेली आहे. आता काय भाव विक्री झाली आपण जरा जाणून घेऊया. बोलो साहेब, काय भाव टोमॅटो विक्री झाली?
बाजार एक 350.
350. कुठली व्हरायटी?
हलकं वक्कल मेघदूत आहे.
मेघदूत आहे. आपण पाहतोय आज 2 ऑक्टोबर 2025 दसऱ्याचा दिवस आहे. टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. बाजारभाव 300 350 पर्यंत मिळतो. दादा नमस्कार, कुठून आले?
गोडेगाव.
घोडेगाव. कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
350.
350 रुपयांनी विक्री झाली. कितवा तोडा आहे? यंदाचा टोमॅटोचा सीझन कसा गेला? अच्छा, दुसराच तोडा आहे. पावसाचा फटका भरपूर झाला.
भरपूर.
मार्केट कमिटीला काय सूचना? व्यापारी बांधवाकडून काय अपेक्षा? बाजारभाव व्यवस्थित दिला पाहिजे. बरोबर आहे. व्यापारी बांधवांना तुम्हाला देखील विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहे, टोमॅटोला बाजारभाव चांगला द्या अशा प्रकारची अपेक्षा आहे. माल एक नंबरचा असतो, विक्रीला असतो, त्याला बाजारभाव चांगला मिळावा अशी अपेक्षा आहे. दादा नमस्कार, क्या रेट से मांग रहे हैं?
दसरा हो जरा तरी.
वही 300, 350, 400.
300 350. मंडी की हालत कैसी है आज?
आज खराब है.
आज महंगा बाजार टाइट है.
बाजार टाइट है, बाजार बढ़ेंगे?
अभी बारिश के ऊपर, बारिश नहीं होगा तो बाजार बढ़ेगा, होगा तो नहीं बढ़ेगा.
अच्छा, बारिश होगा तो बढ़ेगा, नहीं होगा तो बाजार, बारिश नहीं होगा तो बढ़ेगा और बारिश होगा तो नहीं बढ़ेगा. चला, आपण पाहतोय नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 2 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीचा माल असताना देखील बाजारभाव म्हणावा असं मिळत नाही, त्यामुळे शेतकरी बांधव देखील नाराजी व्यक्त करतायत. भाऊ नमस्कार.
130 रुपये देऊन तुम्हाला हे करतोय, तुम्ही तरी तसंच करताय.
या खाली या.
भाऊ, काय भाव मागतायत आज?
खाली ये की.
काय भाव मागतायत?
आज मागतात 350, 400.
350, 400. कुठली व्हरायटी?
मेघदूत व्हरायटी.
मेघदूत व्हरायटी. कुठून आले?
बारामती.
अच्छा, बारामतीवरून आले. कितवा तोडा आहे?
सातवा तोडा आहे.
लागवड किती?
लागवड 2 एकर.
2 एकर. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काही सुचना नाही हाय आता पावसाने हाल चालले शेतकऱ्या.
व्यापारी बांधवांना काय सूचना?
व्यापारी बांधवांना काही सूचना आहे, जरा व्यवस्थित रेटने घ्यावं माल, भाव करायचा.
व्यवस्थित रेटने घ्यावा. चला, तुम्ही खूप दुरून आलात, तुम्हाला दसऱ्याच्या शुभेच्छा. प्रवास सावकाश करा, वाहन सावकाश चालवा.
धन्यवाद.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 2 ऑक्टोबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साऊ व्हरायटीला साधारण 300 ते 350, 400 रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मेघदूत व्हरायटीला सुद्धा त्याच्या पाठोपाठ बाजारभाव मिळालेला आहे. आज टोमॅटोचे थोडेसे बाजारभाव वाढलेले आहेत, आवक घटलेली आहे. व्यापारी बांधवांनो, तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा, परंतु टोमॅटोला बाजारभाव अधिकचा मिळून द्या. शेतकरी बांधव खूप काबाड कष्टानं टोमॅटो पीक पिकवत असतो. खूप लांबून लोक शेतकरी ते टोमॅटो विक्री करायला येत असतात. तुम्ही त्यांचा दुवा घ्या. शेतकरी बांधवांचा दुवा निश्चित तुमच्या पथ्यावर पडेल. जर शेतकरी बांधवांना सहकार्य केलं नाही, त्यांची लुटमार झाली तर शेतकरी बांधवांचा तळतळाट देखील लागू शकतो. नारायणगावची टोमॅटो मार्केट अतिशय चांगली आहे. सभापती संजयराव काळे, त्याचबरोबर या ठिकाणचे व्यापारी आडतदार यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे. आज दसरा आहे, पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप दसऱ्याच्या शुभेच्छा. टोमॅटोचा बाजारभाव अधिकचा वाढावा अशा प्रकारची शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे, व्यापाऱ्यांची सुद्धा अपेक्षा आहे, त्यांनाही चार पैसे मिळावेत. आज आपण सीमोल्लंघन करूया. टोमॅटोचे बाजारभाव अधिकचे कसे वाढतील यासाठी सुद्धा व्यापारी बांधव प्रयत्नशील राहतील. यंदाच्या वर्षी पाऊस खूप झाल्यामुळे टोमॅटोच्या बागा खराब झालेल्या आहेत, पाला गळून गेलेला आहे. उन्हाळा पुढे कडक असणार आहे. आता महिनाभर जर पाऊस उघडला तर टोमॅटोच्या बागा अधिकच्या खराब होऊ शकतात. औषध फवारणी करा, तज्ज्ञाचा सल्ला घ्या, अशाच प्रकारचं तुम्हाला आव्हान आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.